कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
बातमी आहे अलिबागवरून. पुण्याहून आलेल्या पर्यटक महिलेने आता अलिबागमध्ये हिट अँड रन सारखा प्रकार केलाय. अक्षरशः पर्यटकांनी भर रस्त्यामध्ये धुडगूस घातल्यामुळे गावकरी सुद्धा चिंतेत आहेत. अलिबाग शहरात पर्यटक महिलेने मद्यधुंद अवस्थेत बेदरकारपणे कार चालवून वाहनांना धडक दिली. यासोबत पोलीस आणि स्थानिकांसोबत वाद सुद्धा घातला. या प्रकरणी आता महिलेविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. या महिलेने बेदरकारपणे कार चालवत जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर असलेल्या रुग्णवाहिकेसह शहरातल्या काही वाहनांना धडक दिली. लोक गाडी थांबवण्याचा प्रयत्न करत होते, मात्र महिला थांबत नव्हती. या महिलेने अलिबाग समुद्र किनाऱ्यापासून रेवदंडा बायपासपर्यंत अत्यंत भयंकर पद्धतीने गाडी चालवली. यामध्ये अनेक वाहनांचं नुकसान झालं असलं तरी कुठलीही जीवितहानी झाली नाही. पोलिसांनी गाडीची तपासणी केली असता कारमध्ये काही दारूच्या बाटल्याही आढळून आल्या आहे. महिलेसह तिच्या सोबत असलेल्या पुरुषाची वैद्यकीय चाचणी करण्यात आली आहे. याबद्दलची प्रत्येक अपडेट आम्ही तुम्हाला देत राहू. त्यासाठी सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.